काळात आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्याला मी आश्वासन दिलं तुम्हाला की बाबा, आता आमच्यातले वाद संपले, आमच्यात वाद होणार नाही. आज मी परतूरला आलो, मी बबनरावला निमंत्रण देतो आज की तुम्ही बी एकदा भोकरदनला या. आमच्या लोकांना समजू द्या की अरे, हे लोक एक आले, आता नीट व्हा जरा. हा मेसेज गेला पाहिजे ना. कारण मी उद्या म्हणलं होतं, पण मला पार्टीनं सांगलीला जायचं सांगितलं. इथून मी आता रात्री सांगलीला चाललो, नगरपालिकेची निवडणूक आहे आणि आम्ही जे 40 लोक आहेत त्यातलं कोणाला कुठं कोणाला कुठं सांगितलं जायचं, तर मी आज सांगलीला चाललो. सोमवारी बबनरावनी भोकरदनला यावं असं तुमच्या देखत मी बबनरावला आमंत्रण देतो. सोमवारी तारीख काय? काय तारीख? 24 तारखेला बबनरावला मी आज भोकरदनला येण्याचं निमंत्रण दिलं आणि तुम्हाला सुद्धा ज्याला ज्याला यायचं त्यांनी सगळ्यांना या, तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण आमचं.